आवळा हा अत्यंत गुणकारी असतो. सध्या बाजारात खूप छान आवळे मिळतात. याच आवळ्यांची आपण आवळा सुपारी बनवूया. एक किलो आवळे स्वच्छ धुवून पुसून कोरडे करून घ्यायचे. त्यानंतर ते किसून घ्यायचे. एका मिक्सरच्या भांड्यात किसलेलं आलं, ओवा, जिरं पावडर आणि दोन ते तीन चमचे काळं मीठ घालून एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. मग किसलेल्या आवळ्यात ही पेस्ट घालून हे सगळं मिश्रण नीट मिक्स करायचं. ह्याला थोडंसं पाणी सुटतं, पण ते पाणी काढून टाकायचं नाही, तसंच ठेवायचं. रात्रभर हे मिश्रण असंच झाकून ठेवायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी हे पुन्हा एकदा हाताने नीट मिक्स करून ताटामध्ये पातळ पसरवून घ्यायचं आणि नंतर तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचं. तीन दिवस वाळल्यानंतर आवळा सुपारी अतिशय कुरकुरीत होते आणि ही आवळा सुपारी लगेचच एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायची. अशा पद्धतीने केलेली आवळा सुपारी ही वर्षभरसुद्धा टिकते.